Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपली mahashivratri ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आपली mahashivratri आहे आणि mahashivratri निमित्त भरपूर बहुतेक सगळेच जण हे उपवास तर करतच असतात, पण त्यासोबत आपल्याला सेवा देखील करायची असते. तर त्यामध्ये सेवा मुख्य म्हणजे येते ती म्हणजे हे बघा, नंदी आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांचे किती प्रिय आहेत आणि nandipaksh हा एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजीपासून ते पाच फेब्रु पाच मार्च या रोजीपर्यंत हा nandipaksh सुरू होत आहे. तर हे बघा, जसा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, जसा पितृपक्ष असतो तसा nandipaksh देखील असतो. nandipaksh हा महाशिवरात्रीच्या सात दिवस अगोदर असतो आणि सात दिवस नंतर असतो, असा पंधरा दिवसांचा हा nandipaksh असतो. तर हे बघा, या नंदी पक्षामध्ये आपण सेवा केली तर आपल्या सर्व मनोकामना हे पूर्ण होतात म्हणजे होतात, यामध्ये काहीही शंका नाही. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की bholenaath आपले किती भोळे आहेत. ते आपल्या एका धा आपल्या एका हाकेला देखील ते धावून येतील असे ते इतके bholenaath आपले भोळे आहेत. तर त्यासाठी आपण जर नंदी पक्षामध्ये त्यांची सेवा केली, हे बघा, नंदी पक्षामध्ये नंदी नावाच्या ऋषींनी ही भगवान शंकरांची सेवा केली होती. त्यांनी ती सेवा कशी केली होती तर हे बघा, त्यांनी शिवपंचाक्षर स्तोत्र स्तोत्रम जे आहे त्यांचा त्याचा जाप करून त्यांनी भगवान शंकरांची तपस्या केली होती आणि त्या या नंदी पक्षामध्ये त्यांनी खास सेवा केल्यामुळे त्यांना bhagvan shankar हे आपले bholenaath ज्यांना आपण म्हणतो ते प्रसन्न झाले होते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण केल्या होत्या. त्यामुळे आपण जर या नंदी पक्षामध्ये हे जे शिवपंचाक्षर स्तोत्र जे आहे त्याचा आपण जाप केला तर आपल्याला नक्कीच त्याचे भरपूर असे बेनिफिट होतील. बेनिफिट काय, आपल्याला समजा मानसिक जर त्रास असेल किंवा शारीरिक जरी असेल किंवा आर्थिक तंगी असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या जर समस्या असतील त्यावर हा नंदी पक्षामध्ये ही शिवपंचाक्षर स्तोत्रमची सेवा ही अत्यंत अशी प्रभावी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव नक्की घ्या. शिवपंचाक्षर स्तोत्रम कोणतं आहे तर हे बघा, ते मी तुम्हाला आता म्हणून दाखवते. ओम नागेंद्रहाराय त्रिलोचनम भस्मांदुरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हे शिवपंचाक्षर स्तोत्रम आहे.
ते तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा इंटरनेटवर तुमच्याकडे ब्राउझर वगैरे त्याच्यावर देखील मिळून जाईल किंवा आपल्या यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला अगदी सहजपणे ते शिवपंचाक्षर स्तोत्रम जर तुम्ही सर्च केलं तर त्यावर देखील तुम्हाला मिळून जाईल. तर आता याचा जप कसा करायचा आहे, तर हे बघा, तुम्ही याचा जप संकल्पयुक्त देखील याची सेवा तुम्ही पंधरा दिवसाची करू शकता नंदी पक्षामध्ये. नाही तर कमी जर तुम्ही नित्यसेवेमध्ये जरी ॲड केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे बघा, पण या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जितक्या वेळेस हे म्हणणं ह्याचा जप करणं शक्य होईल तितक्या वेळेस आवर्जून करा, त्याचे तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, यामध्ये काहीही शंका नाही. हे बघा, तुम्ही एक वेळेस त्याचं पठण करा किंवा एकवीस वेळेस पठण करा, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस, तुम्हाला जेवढं शक्य होईल त्या वेळ तितक्या वेळेस या पंधरा दिवसांमध्ये हा नंदी पक्षाचा जो कालावधी आहे तो त्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला याचं पठण करायचं आहे, त्याचा जप करायचा आहे या स्तोत्रमचा. त्याचे नक्की आणि संकल्पयुक्त सेवा केली तर अतिउत्तम आहे. पण त्याचे नियम आणि अटी काय आहेत, तर हे बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर आपल्याला या पंधरा दिवस म्हणजे तुम्ही साधी जरी सेवा करत असाल तरी या पंधरा दिवस तुम्हाला हा मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार टाळायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला परान्न देखील तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला परान्न देखील या दिवसांमध्ये या पंधरा दिवसांमध्ये टाळायचं आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर तुम्हाला जेवढं शक्य होईल तितका तुम्ही जप केला, एक वेळेस करा, सात वेळेस करा, अकरा वेळेस, एकावन्न वेळेस, एकवीस वेळेस तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. कारण काय आहे की आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो ना तेव्हा आपल्याला त्या सेवेचं फळ हे लवकरात लवकर मिळत असतं, त्यामुळे आपण ही संकल्पयुक्त सेवा ही करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला याची देखील काळजी घ्यायची आहे की आपण जर संकल्पयुक्त सेवा करतोय तर आपल्याला एका जागी बसून ती पूर्ण सेवा पार पाडायची आहे, याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. नाहीतर एखाद्या वेळेस जर उठण्याची वेळ आलीच तर हरकत नाही, पण आपल्याला एका जागी बसून ही सेवा होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे संकल्पयुक्त कर सेवा करताना जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर आपल्याला याची देखील काळजी घ्यायची आहे की आपण संकल्प करण्यामध्ये आपण अखंड मी करेल असं आपल्याला संकल्पमध्ये म्हणायचं नाही आहे, अशी आपल्याला ही चूक करायची नाही. कारण काय होतं ना की आपण संसारिक माणसं आहोत, काही वेळेस आपला मासिक धर्म येतो किंवा आपल्याला मध्ये अधूनमधून उठावं लागतं काही गोष्टींसाठी, त्यामुळे जर आपण तसं केलं तर आपला संकल्प हा मोडला जातो, तुटला जातो आणि त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागतात. त्यामुळे आपल्याला या काही चुका आहेत तो आपल्याला संकल्प करताना देखील या टाळायच्या आहेत, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांनी इथे दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट Swami maharaj महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी आणि भगवान शिवशंकरांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.